असं दुसऱ्याला देतो 5-6 जण
मग
होता वहिनी.
ग्लास घ्यायचा किंवा
शेर मान असतो शेरचा. खरं तर ह्या आंघोळ्या उमऱ्यावर घालतात.
हा.
पण हे आज सजावट केली की इकडं.
सजावट करायची. हा होय, आहो. हो.
काय राहिलं?
गळ्यातलं.
नमुना गळ्यातलं घातलंच नाही.
जा, मी सगळ्या शेवट वाटणार आका शेर.
पुरीच्या डोळ्यात आहे ना.
कसं काय धनिया? अय धनिया, चुरमुरा चुकशील बिकशील, पोऱ्या करशील कुठं ना आम्हाला.
अयो, मला तर वता येईल का ग? पहिल्यांदाच वतायची मी. पुरीच्या डोळ्याला धर बाया.
हम्म.
छोकल्या छोकली गेली का? फोटो बी घे की त्या.
ए ये, थांबा थांबा जरा 2 मिनिटं तुमचं. ए धर, ए बाय धर.
हो का, हे दाबा.
अगं ये इकडं, धर कावे. जयत जयत माहिती.
अयो, कसलं दिसायला लागलं.
आम्हाला काय डोंबलं यायचं.
त्यातनच फोटो घे, होतो का?
हम्म.
वाटा वाटा वाटा.
सगळाच ओतून बसलीस का काय?
थांबा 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 थांबा. असं गोळा करा मग भरा, नका टेन्शन घेऊ.
हात बी हात तिला आता. पुरीला का झोपायची. सनू. चल गं ती.
धरा कसं आजी हा. घाबरली बघ ती सगळ्याला.
व्हिडिओ चांगला निघाला.
तर हे आपली पुष्पा मावशी.
जगातलं पहिलं लेकरू आहे.
थांब गं बाय, सगळं.
बरं, कोण राहिले आता?
सगळं झालं ना?
झालं. पुरी राहिल्या की पुरीने तर गोळा बी केलं नाही.
सगळ्यात शेवट.
चला, एक दोन तीन चार.
आ, मला गोळा करायचं.
जा की गोळा कर जा, पळ.
ए, गोळा करा. ए, पैसे उचलता नाही माझं.
गोळा कर. ए,
ए, चुरमुरा तोडवू नका.
त्यांचीच भांडणं लागली का जायची.
ह्यांचीच भांडणं लागली इथं. त्यांना कवा घावायचं गोळा करायला.
उचला, उचला, उचला. हो, चॉकलेट चॉकलेट
सर्ग हात काढ जरा.
आलं तर चॉकलेट.
बाकीच्यांना बी हात धुऊ द्या गं.
थांब, त्या पोरींना देते दोघांना.
त्यांना
ए धर चिमण्या. होक होक होक.
चॉकलेट दे, चॉकलेट तुझ्यातलं दे की परत अजून दुसरं काय
होक होक धर. हो, त्या बाळाला पण दे.
लाजते आता, मोठी झाली.
दे त्याला पण.
झालं आपलं काम.
नको.
ए धर ए.
कवर बसली ती.
तो तर लय वटी भरून गोळा केलंय की अगं.
आली
तिथं सगळ्यांच्या घरी जाऊन आली या.
हो सान्या.
उठ की आता, कवर बसते तिथं. उठायला लागली.
काय अगं, आम्हाला पण घेऊन फोटो काढू दे की, आमचं तर पण भोर होऊ दे की.
चला अनुष्का, नुसतं चॉकलेट गोळा करा.
मला
आज्या तू उभा राहा.
टाकल्यावर पडलं का बिस्किट फिस्किट एखादं?
मग काय?
लापाटलं केली अगं याला.
मग
हा, तसं इकडे बघ ना मग एकदा, इकडे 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 दाखव.
धर ग. थांबते आणि तुझं होती.
पी घेता रे हा.
ते बी माझी ती घेते.
हा, इकडे बघ एकदा माझ्याकडं, नजर फिरव फक्त.
धनु, धर ग मम्मी हिला. मला उठायचं नाही आता.
काढायचं का फोटो बिटो कुणाला बाळाला घेऊन? अयो कसं धरलं या, काय खरं नाही, आजीला तुडवावंच धरून.
आमच्या दोघीच ह्याच्यावर चढून कोणी घेऊ नका, पायाखाली येईल.
तू सर आता ह्याच काय करायचं?
ती गोळा करा सगळं.
काय नाही, लेकर घेऊन जाते ती.
तुला देते काय मी?
इकडे बघा एकदा, तुम्ही तिरकी नजर फिरवा बस.
म्हणजे झाली.
माझ्या अंगावर, तिच्या अंगावर बी पडलं.
पडलं की पण.
धरपूस आजी संग फोटो काढायचा, पंची संग तुला बघ.
इकडे बघ ए.
अगं बाई, थुका आलाय ना तिला, तसलाच काढता का फोटो?
येऊ दे, राहू दे, तसलं नको फिरवू. अयो बघते काय?
मग आम्हाला लय नाद आहे फोटोचा.
अयो धर, माझा माझा तिचा एक काढ.
बघते कॅमेरा कॅमेराला बघते.
हो, ह्याच्यावर फक्त क्लिक करा असं धर.
मग काय करायचं?
अयो मला तर ग
अजून चॉकलेट
प्रॅक्टिस करा उलट.
लयच
बस.
मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
धनु, ए धनु,
अगं इकडं काय
अहो ती तुम्हाला बघते, ती म्हणते लयच भारी दिसतात.
तुमच्याकडे बघते.
धनु हकदार.
जर लांब न काढ की थोडा.
चला की.
भाजी करायची मला.
आजी गोळा करते.
तर चला आता हळदी कुंकू लावायचंय, त्यांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
झालं.
पाया पडतंय का आता?
काय बाया.
इथं इथं की व्यवसाय लागले ते हळदी कुंकू.
चला बसा ग.
लढू नको बाबा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, रडू नको बाळा.
डान्स करू नका.
पुष्पा आजीच्या मांडीवर हागू करायची.
अहो नीट घ्या ना.
साडी जुनी घातली,
नाही, आम्ही पॅम्पर्स घातले.
पेपर्स घातलं होय. पेपरची चडी घालून ये बाळा. पुष्पा आजीचं लुगडं कसं घाण करायचं?
केला रे आहे. मला आणायची.
आम्हाला पण आणायची, पण आमचं दात गळ्यावर आणायची. आमच्या वक्ताला नव्हती तसली,
तिळगुळ घ्या गोड गोड.
आमच्या टायमाला नव्हती तसली बाळा.
पेपर म्हातारे झाले आता.
आता
होय.
नाव घ्या.
तिला बी घाल.
मला म्हातारपणाला तरुणपणात झालं नव्हतं तेव्हा आम्हाला म्हाताऱ्या बायांची लुगडी होती.
दात गळले होय.
होय, नाव घ्या काय, मला नाव ऐकायचं ना.
बर बर, आणि नम्रताला बी घ्यायची. ए, काढ गं आमच्या दोघीचा एक बघ.
मला नको आता, मी मगाशी घेतले.
कशाला पाटी?
पदरात असतं का हो?
आहे का ना माझ्यासारखीच देखणे झाली.
होते.
एकच नंबर.
पदरात येडा.
अहो, तिची फराक खाली करा ना. एकतर मॅचिंगची पॅन्ट नाही तिला.
गो. पदर तर काय काढलाय बघ.
हम्म.
आपणच केलं नाही.
गप्पा बाया मॅडम, किती मिनिटात गुंडाळली साडी?
तिळगुळाची सुद्धा एक माळ घातली.
मग.
असू दे की बाया, का हसायला लागला कवाचं काय साडी घातली.
पदरात. आता पदरात कसा घ्यावा?
पदर काढला की लय मोठा.
डोक्यावर घेतल्यावर कुठं येतं?
घ्या तिळगुळ.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
देऊ का इकडं? द्या की बरोबर.
धर.
आता स्वयंपाकाला तपास नाही अजून. इकडं बघा.
तू येशील की करायला?
जेवण झोपायची तयारी होती ना, मग आमची तर अजून भाजी व्हायची.
आमचं तर आता का आणलंय.
भाकरी द्यायला आणि तिकडं नांदाबाई हाक मारते, तिकडे गेलती. धर, घ्या गोड.
तिळगुळ घ्या आणि गोड
घेते की हे की तिळगुळ.
ए, धर तिळगुळ.
घ्या होती घ्यायचं.
तिळगुळ.
तिळगुळ.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
नमुना लय नारळ खाल्ला होता म्हणून पोरगी टकली झाली.
चल.
उलट लय पाळलं होतं.
ए, तुम्ही तर नीट घ्या की. काय माझ्या पोरीला कोण सुद्धा नीट घेणार माझ्यासमोर. मला तर लय भ्या वाटतंय.
बाय.
ती माळ रुतली असेल हा तिथं.
ते पहिलं तिच्या हातातलं ती काढून टाक गडे. ती लय रुतत असतं या.
काका.
चला आता जाऊ का? तर कसं वाटलं बाळाचा कार्यक्रम एवढा आम्हाला कमेंट मध्ये सांगा आणि लाईक करा आणि कमेंट करा. आमच्या धनुसाठी का नाही खरंच एक लाईक
कुठं का चाललंय हे पिंडुळ?
पतंग पतंग
करा. माझ्यासाठी तर करतायच तुम्ही, पण एकदा धनश्रीसाठी लाईक करा.
कसं आजीने पतंग उडवले. ना ना.
चल सुरू.